नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात वेरळ गावदेवी मंदिरात चोरी. मंदिरात 6 महिन्यातील ही दुसरी चोरीची घटना. महाडमध्ये रस्ता सुरक्षेकडे महामार्ग बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. सावित्री पुलावरील धोकादायक स्थितीमुळे अनेक निष्पापांचे बळी, प्रवासी वर्गात नाराजी. नवी मुंबईमध्ये वकील दाम्पत्याच्या खुनाच्या घटनेचा निषेध. राहुरी न्यायालयात करत होते वकिली. निषेध व्यक्त करण्यासाठी नवी मुंबईत आंदोलने. आणि पेणमध्ये विभाग नियंत्रक कार्यालयासमोर निवृत्त एसटी कर्मचाऱ्यांची निदर्शने. निवृत्त एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी दिले निवेदन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील वेरळ येथील ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. मंदिरातील दानपेटी चोरट्याने चोरून नेल्याने एकच गावात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. गेल्या 6 महिन्यातील ही दुसरी घटना आहे. वेरळ गावातील देवीचे पुजारी यांच्या ही बाब आज पहाटे पूजा करण्यासाठी गेले असता निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांना त्यांनी मंदिरात चोरी झाल्याचे सांगितले. यानंतर गावदेवीचे पुजारी, पोलीस पाटील तसेच सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थांनी तक्रार देण्यासाठी खेड पोलीस ठाण्यात धाव घेतली. दरम्यान मंदिरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरट्याच्या हालचाली टिपल्या गेल्या असून सलग दुसऱ्यांदा अशा प्रकारची घटना घडल्यामुळे ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी तात्काळ या चोराला पकडावे अशी मागणी देखील आता ग्रामस्थांकडून जोर धरू लागले. रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यात जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण आणि रस्ता दुरुस्ती अशी कामे सध्या सुरू आहेत. मात्र प्रवाशांच्या सुरक्षेबाबत कोणतीच उपाययोजना केली जात नसल्याने अपघातांची मालिका आज देखील सुरूच आहे. रस्ता सुरक्षेसारखे उपक्रम कागदोपत्री राबवले जात आहेत. प्रत्यक्षात महामार्ग कामामध्ये या सुरक्षेबाबत दुर्लक्ष केले जात असल्याने निष्पाप प्रवाशांचे बळी जात आहेत. राजेवाडी नजीक असलेल्या सावित्री पुलावर असलेला रोड उघडा पडला असून त्यातील लोखंडी सळ्या आणि रॉड बाहेर पडले आहेत. या धोकादायक स्थितीकडे देखील कानाडोळा केला जात आहे. गेली काही दिवस मुंबई गोवा महामार्गावर दासगाव नजीक विविध वाहनांचे अपघात झाले आहेत. या अपघातात निष्पाप लोकांचे बळी गेले. सावित्री पुलावर देखील काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता. रस्त्याच्या कामासाठी वेळोवेळी केले जाणारे वळण रस्ते, बंद करण्यात येणारे रस्ते यामुळे वाहन चालक संभ्रमित होत आहेत. लांबलचक वाटणारा रस्ता अचानक अन्य रस्त्याला वळवला जात असल्याने वाहन नियंत्रणात आणण्यास कठीण जात आहे. याबाबत प्रवासी आणि नागरिकांमध्ये नाराजी असल्याचे दिसून येत आहे.
राज्यातील राहुरी न्यायालयात वकिली करणाऱ्या दाम्पत्याच्या खुनाच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी नवी मुंबईमध्ये आंदोलन करण्यात आले. जुहूगाव गाव ग्रामस्थांच्या वतीने वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये निषेध करण्यात आला. यावेळी वकील राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचं अपहरण करून खून करण्यात आलेली घटना म्हणजेच काळीमा फासणारी म्हणत निषेध व्यक्त करण्यात आला. वकील संरक्षण कायदा मंजूर होण्यासाठी शांततेच्या मार्गाने आंदोलन पुकारण्यात आलं. हा कायदा मंजूर व्हावा म्हणून जुहूगाव ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शवला आहे.
साहेब, सुरुवातीला तर महत्त्वाचा एक भाग आहे, राहुरी नगर जिल्ह्यात जे आमचे वकील बंधू आहेत राजाराम आढाव व त्यांची पत्नी सौ मनीषा आढाव यांचं खंडणीसाठी अपहरण केलं. अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि ती हत्या करताना ह्यांना एवढी म्हणजे दया नाही की त्या मृतदेहाला दगड बांधून त्यांनी विहिरीत टाकून ठेवलं. म्हणजे आजपर्यंत वकिलांवर अनेक भ्याड हल्ले झालेत, आता त्या हल्ल्याचं रूपांतर तुम्ही हत्यापर्यंत आलं, मग वकील कसे काय शांत बसणार? आज आमची एवढीच मागणी आहे की त्या तपासाची CIDकडे तपासणी जायला पाहिजे आणि चौकशी व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात जास्त आमची एकच मागणी आहे की इतर राज्यामध्ये वकील संरक्षण कायदा झालेला आहे, मग महाराष्ट्रामध्ये आम्ही मागे का? प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्र हा पुढे असतो, तर वकील संरक्षण कायदा हा महाराष्ट्रात पारित लवकरात लवकर होणे आवश्यक आहे की ज्याकडनं कायद्याचा आपला एक घटक आहे, लोकशाहीचा घटकच जर जिवंत राहिला नाही, जर वकिलांना संरक्षण नाही. आज आम्हाला एवढं वाईट वाटतं की आम्ही ज्यावेळी इथे प्रोटेक्शन करण्यासाठी अर्ज दिला तो अर्जही स्वीकारला नाही, म्हणजे आम्ही काय गुन्हेगार आहोत का? आमचं प्रत्येक समाजासाठी आम्ही बांधिलकी आहोत, पण आमची बांधिलकी जपताना आमचं संरक्षण, आमचं कुटुंब सुरक्षित राहणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून मी एकजुटीने आज आमच्या नवी मुंबई बार असोसिएशनचे अध्यक्ष आणि पूर्ण कमिटी या ठिकाणी आले आहेत, हायकोर्टातून पोळ साहेब आलेले आहेत. A1 आज सकाळी आमच्या हायकोर्टाचे बार काउन्सिलचे उदय वारुंजीकर साहेब ते पण राहुरीला गेलेले आहेत, त्यांनी तिकडे मिटिंग घेतलेली आहेत. अख्ख्या नगर जिल्ह्यातील सगळे न्यायालय आज बंद आहेत, कल्याण कोर्टानेही बंद केलेलं आहे. जर वकिलांवर असे भ्याड हल्ले आणि हत्या प्रमाणात होत असेल तर कठोरात्मक कठोर कायदे बनायला पाहिजेत, जेणेकरून वकिलांना टच करतानाही त्यांना धाक वाटला पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा वकील संघटनेचा, वकील एकजुटीचा, अरे वकील संरक्षण कायदा, वकील संरक्षण कायदा.
नवी मुंबईतील APMC फळ मार्केटमध्ये पहिल्यांदाच जानेवारी महिन्यात विक्रमी आवक झालेली पाहायला मिळते. व्यापारी संजय पानसरे यांच्याकडे 360 आंब्यांच्या पेट्यांची आवक झाली आहे. जानेवारी महिन्यात पहिल्यांदाच एवढी आवक झाली असल्याचे संजय पानसरे यांनी सांगितले. देवगडमधून 250, रत्नागिरी राजापूर 80, बाणकोट 40 या भागातून आंब्यांच्या पेट्या आल्या असून क्वालिटीनुसार दर मिळत आहे. 7,000 ते 12,000 असा एका पेटीला भाव मिळाला असल्याचे देखील यावेळी व्यापारी संजय पानसरे यांनी सांगितले.
रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यात विकासाला प्राधान्य देत कोट्यावधी रुपयांचा निधी खासदार सुनील तटकरे यांनी उपलब्ध करून दिला. आज तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाचा निधी देखील खासदारांनी उपलब्ध करून दिला असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे मंडणगड तालुका अध्यक्ष मुजफ्फर मुकादम यांनी लाटवण येथील नॅशनल हायस्कूल शाळेला 60 वर्ष पूर्ण झाल्याने गुणगौरव तसेच शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे, महिला अध्यक्षा साधना, ज्येष्ठ कार्यकर्ते भाई पोस्तुरे, रमेश दळवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
60 साल पहले वहाँ के बुजुर्ग ने, उस ज़माने के बुजुर्ग ने साथ में मिलकर इस दुर्गम एरिया में शिक्षा के लिए, तरक्की के लिए, बच्चों को पढ़ाने के लिए एक एजुकेशन सोसाइटी की स्थापना की। 60 साल यानी हमारे मराठी में हीरक महोत्सव कहते हैं। 60 साल की इतनी लंबी दौरान जब मंडनगढ़ जैसे इस दुर्गम तालुका में करने के लिए क्या कोशिश हुई होंगी, ये तो मैं विजुअलाइज बिल्कुल वहाँ पे कर सकता हूँ। लेकिन जब मन में एक विश्वास रहता है लोगों के प्रति, विद्यार्थियों के प्रति, अपने गांव के प्रति एक अलग सा माहौल निर्माण कर कर जब काम करने का कोई सोचता है तो अल्लाह ताला उसको कामयाबी तो देती है ही, लेकिन सब लोग का उनका उनमें सहभाग वहाँ पे हो जाता है। करीबन 1000 के ज़्यादा यहाँ से विद्यार्थी SSC होकर गए। आज अपना गैदरिंग यहाँ पे है। मुझे इस चीज़ का मालूम है कि ये मंडनगढ़ तालुका ये अल्पसंख्यक बहुल यानी माइनॉरिटी ओरिएंटेड तालुका है। वैसा तो आज ही नहीं, एक 15 साल पहले ही सेंट्रल गवर्नमेंट ने इनको घोषित किया था। इसी के ऊपर मैं टीका टिप्पणी नहीं करना चाहता हूँ, लेकिन इनके पहले जो कुछ पूर्व सांसद थे उनको धर्म की राजनीति करने का ही ज़्यादा उनके मन में था। इसके लिए विकास की राजनीति करने के लिए और जो जो बुक यहाँ पे मुझे आपने दिए हैं, निर्माता कौन है, इस्लाम धर्म में मानवाधिकार क्या है, डिफरेंसेस एंड स्पेक्टासिज्म इन मुस्लिम उम्मा उसमें क्या है, और बुक ऑफ ताबीज इसमें जो कुछ लिखा है, जैसे कि हम बार बार बोलते हैं मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, वैसे ही चीज़ लेकर जब हम काम करने के लिए कोशिश करेंगे तो आने वाले दिनों में इस देश की तरक्की करने के लिए हम बिल्कुल कामयाब हो जाएंगे।
नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला संभाव्य धोका लक्षात घेऊन नागपूर पोलिसांनी 28 मार्चपर्यंत त्यावर ड्रोन उडवण्यास बंदी घातली आहे आणि परिसरातील छायाचित्रे आणि छायाचित्रण करण्यासही बंदी घातली आहे. RSSचे मुख्यालय नागपूर शहरातील महाल परिसरात आहे. पोलीस सह आयुक्त अस्वती दोरजे यांनी रविवारी फौजदारी प्रक्रिया संहिता आदेशात म्हटले आहे की हॉटेल, लॉज आणि कोचिंगने वेढलेल्या दाट लोकवस्तीच्या परिसरात RSSचे मुख्यालय आहे. त्यामुळे येथून जाणाऱ्या व्यक्ती फोटो काढू शकतात किंवा व्हिडिओ बनवू शकतात किंवा ड्रोन व्हिडिओग्राफी करू शकतात. त्यामुळे मुख्यालयाला धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून परिसरात छायाचित्रे, व्हिडिओ किंवा ड्रोन छायाचित्रे घेण्यास मनाई करण्यात आली आहे. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर भारतीय दंड संहितेच्या कलम 188 नुसार कारवाई करण्यात येईल. तसेच हा आदेश यावर्षी 29 जानेवारी ते 28 मार्च पर्यंत लागू असेल असे अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले आहे. रायगड विभागातील राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेच्या सदस्यांच्या विविध प्रकारच्या मागण्यांसाठी विभाग नियंत्रक कार्यालय रायगड येथे निदर्शने करण्यात आली. यावेळी त्यांनी आपल्या विविध प्रकारच्या मागण्यांचे निवेदन चालक विभागाचे यंत्र अभियंता पंकज ढावरे यांना दिले. यावेळी राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दिलीप जाधव, कार्याध्यक्ष JP Patil, Republican ST कर्मचारी संघटनेचे राज्य सरचिटणीस सीताराम कांबळे, विभागीय सचिव GM Patil, सदस्य Suresh Patil, BL Lad, Sanjay Mhatre, MS Daki, Ramchandra Mokal, DR Patil यांच्यासह असंख्य निवृत्त ST कर्मचारी उपस्थित होते. निवृत्त ST कर्मचाऱ्यांच्या मागील अनेक वर्षांपासून बऱ्याच मागण्या प्रलंबित होत्या. या मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी पेण तालुक्यातील रायगड विभाग नियंत्रक कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
केंद्रीय कार्यकारिणीने डिक्लेअर केल्याप्रमाणे सर्व महाराष्ट्रभर निवृत्त कर्मचारी संघटनेतर्फे आंदोलन करण्यात आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने रायगड विभागाचं आंदोलन विभाग नियंत्रक कार्यालय रामोडी येथे होत आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे आंदोलन यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. त्यामध्ये साधारणतः 300 ते 350 आमचे सेवानिवृत्त कर्मचारी हजर आहेत. त्यांनी उत्तम प्रतिसाद दिलेला आहे आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही प्रशासनाकडे मांडलेल्या आहेत. त्या प्रशासनामध्ये त्याची साधक बाधक चर्चा होऊन विभागीय लेवलचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न हे इथले विभाग नियंत्रक, रायगडचे विभाग नियंत्रक हे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यांच्यासाठी आम्हाला 31 तारीख त्यांनी दिलेली आहे पुढील मीटिंगसाठी. आणि जे प्रश्न सेंट्रल कमिटीचे आहेत किंवा राज्यस्तरीय आहेत ते प्रश्न मुंबई सेंट्रलच्या कार्यालयाकडून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यासाठी आम्ही त्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभारी आहोत. नंतर पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे, त्यांचा सुद्धा आम्ही आभारी आहोत.
सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे काही विषय जे आहेत त्याच्यामध्ये विभागीय कार्यस्तरावरचे आणि मध्यवर्ती कार्यालय स्तरावरचे काही विषय आहेत. विभागीय कार्यस्तरावरचे जे काही विषय आहेत ते मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू 100%. लवकरात लवकर त्याच्याविषयी आम्ही जे काही अडचणी आहेत, त्रुटी आहेत त्या मार्गी लावण्याचा 100% प्रयत्न करू. बरेचसे विषय हे पेन्शनशी रिलेटेड आहेत, त्याच्याविषयी जे काही टेक्निकल अडचणी आहेत त्या कशा लवकरात लवकर दूर करता येतील ते आम्ही बघून सोडवण्याचा प्रयत्न करू. बाकी जे काही त्यांचे मध्यवर्ती कार्यालय स्तरावरचे प्रॉब्लेम आहेत ते तिकडे घेता येतच ते विषय, तिकडून जे काही सूचना येतील आम्हाला आदेश येतील त्याप्रमाणे कार्यवाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नामदार sharad pawar यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत येथे शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ लोकसभा निरीक्षक माधवी जोशी व प्रदेश कार्यकारिणी सदस्य नरेश जोशी यांच्या माध्यमातून कर्जत येथे ही भावी खासदार शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. Maharashtra body builders and fitness association संलग्न body builders and fitness Raigad यांच्या मान्यतेने ही स्पर्धा पार पडली. वीर फिटनेस क्लब कर्जत यांच्या सहकार्याने या स्पर्धा कर्जत पोलीस मैदानावर घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये एकूण महिला व पुरुष मिळून 150 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे वीर फिटनेसचे रामदास भगत यांनी उत्तम नियोजन केले, तर कर्जतमध्ये पहिल्यांदाच पनवेल येथील महिलांनी शरीर सौष्ठव स्पर्धेत सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवत स्पर्धकांचा उत्साह वाढवला. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रथम मी या आयोजनाचे खूप आभारी आहे. इतकं चांगलं आणि सुंदर असं आयोजन इथे केलं त्याबद्दल मी मॅडमला आणि सरांना धन्यवाद देतो. आयोजन खूप चांगलं होतं, सर्वांचा सपोर्ट हा खूप चांगला होता आणि नेक्स्ट इयरसुद्धा अशी चांगली आणि सुंदर अशी इथं स्पर्धा व्हावी ही आमच्याकडून एक अपेक्षा. आणि या स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारे इथं स्पर्धा झाली.
खरंच आज खूप आनंद झाला आणि छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. प्रेक्षक पण छान होते आणि ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांनी सुद्धा म्हणजे कुठलाही गोंधळ किंवा काहीही अडचणीशिवाय कार्यक्रम खूप छान झालेला आहे. असाच प्रतिसाद नेहमी आपल्याला मिळावा हीच त्यांच्याकडून अपेक्षा. आणि जे प्रेक्षक, जे स्पर्धक होते, जे जिंकले नाही आहेत तर त्यांनी नाराज न होता पुढे चांगला प्रयत्न करावा, प्रॅक्टिस चांगली करावी आणि नेक्स्ट इयर जेव्हा होतील आपल्या स्पर्धा तेव्हा त्यांनी चांगला त्याच्यामध्ये आपलं जे काय मेहनत आहे, जे वर्षभर आपण करतो ती दाखवावी, एवढीच त्यांना एक त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
क्रीडा रसिकांसाठी आपले काय आव्हान असेल?
नेहमीच आपण त्यांच्यासाठी प्रथम मानलेलं आहे, त्यांनी नेहमी पुढे यावं. जे क्रीडामध्ये आहेत त्यांनी त्यांच्यासाठी आपण आपले जे युवा प्रतिष्ठान आहे आणि आत्ता जे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आपण जे काही आयोजन करतो तर दोन्ही प्रकारे आपण त्यांना सपोर्ट करत आहोत, तरी त्यांनी उत्स्फूर्त प्रमाणात आपल्याला प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा.
पेण पूर्व विभागातील वरसई फाट्यावर भव्य दिव्य क्रीडांगणावर वरसई विभाग प्रीमियम लीग 2024 स्वर्गीय दत्ता पाटील स्मृती चषकचे आयोजन जय भवानी जावळी यांच्या माध्यमातून 2 दिवस क्रिकेट सामन्यांचे भव्य दिव्य असे सामने घेण्यात आले. वरसई विभागातील प्रसिद्ध व मानाची स्पर्धा स्वर्गीय दत्ता पाटील स्मृती चषक स्पर्धेचे उद्घाटन मावळ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व भाजप युवा नेते मंगेश दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. स्वर्गीय दत्ता पाटील स्मृती चषक व वरसई विभाग प्रीमियर लीग स्पर्धेत 8 संघ मालकांनी सहभाग घेतला होता. 2 दिवस या स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्या. या स्पर्धेला विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. वरसई विभाग प्रीमियर लीग 2024 क्रिकेट स्पर्धा पार पाडण्यासाठी वरसई विभागातील क्रिकेट प्रेमींनी तसेच जावळी गावातील तरुण युवकांनी मोलाचे सहकार्य केले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळांपैकी सर्वाधिक पटसंख्या असलेली भरणे मराठी जिल्हा परिषद शाळा येथील एकूण 200 विद्यार्थ्यांसाठी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी क्लबचे अध्यक्ष लायन रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, माजी अध्यक्ष ओमकार गोंदकर, विनोद मोरे, संतोष शिंदे, सचिव सुरेश चिकणे व शिक्षक वर्ग उपस्थित होते. विजेत्यास विद्यार्थ्यांना मॉन्जिनियस केक शॉपचे मालक ओमकार गोंदकर यांच्याकडून बक्षिसे देण्यात आली. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.